नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलमध्ये. श्रीकृष्ण सांगतात, नेहमीच असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. प्रत्येक पुरुषाला असंच वाटत असतं की आपण लग्न करून ज्या स्त्रीला घरामध्ये घेऊन येणार आहोत ती स्त्री भाग्यशाली असावी. त्या स्त्रीमुळे आपले घर हे स्वर्ग व्हावे. तिने आपल्या घराची, आपल्या घरातील सदस्यांची तसेच आपली काळजी घ्यावी आणि त्या स्त्रीने आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंद आणावा. काही पुरुषांच्या ह्या इच्छा पूर्ण होतात. त्यांच्या घरामध्ये येणारी स्त्री ही खरोखरच त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊनच घरामध्ये येत असते. घरातील संपूर्ण वातावरणामध्ये आनंदी आनंद पसरतो. श्रीकृष्णांनी भविष्य पुराणांमध्ये श्रीकृष्णांनी असे सांगितलं आहे, ज्या स्त्रियांमध्ये हे गुण असतात त्या स्त्रिया लग्न होऊन ज्या घरात जातात त्या घराला स्वर्ग बनवतात. त्या लक्षणांपैकी पहिले लक्षण म्हणजे धर्माच्या मार्गावर चालणारी स्त्री, म्हणजेच धार्मिक स्त्री. जी स्त्री दररोज भगवंताचे नामस्मरण करते, तुळशीचे पूजन करते, घरात देवपूजा, देवाजवळ दिवा लावते, तुळशीजवळ दिवा लावते, भगवंताला नैवेद्य देते आणि अशा स्त्रीमुळेच घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरातील वातावरण अगदी पवित्र आणि शुद्ध होते. अशा वातावरणामध्ये राहणारे कुटुंब आणि परिवार हा सुखी आणि आनंदी असतो. रागावरती नियंत्रण. राग हा माणसाचा शत्रू आहे आणि अशा रागीट माणसांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. जी स्त्री कोणावरही रागराग करत असेल, चिडचिड करत असेल तर त्या घरामध्ये शांतता निघून जाते. त्या घरामध्ये नेहमीच वादविवाद होत राहतात. ज्या घरा घरातील स्त्री ही नेहमीच शांत, त्या घराचं गोकुळ होतं. कोणत्याही स्त्रीने मौन करणे हे खूपच अवघड गोष्ट आहे, कारण राग येणे हा स्त्रीचा जन्मताच स्वभाव असतो. परंतु अतिराग करणे, सतत चिडचिड करणे, कर्कश आवाजात बोलणे अशी लक्षणे स्त्रीमध्ये असू नयेत. थोडाफार राग येतो, तो यायला हवाच, नाहीतर त्या रागाचा आतल्या आत मोठा साठा होऊन कधीतरी त्याचा मोठा स्फोट होऊ शकतो व त्याचे वाईट परिणामसुद्धा होऊ शकतात. घरातील व्यक्तीची काही चुकत असेल तर त्याला जरूर विरोध करावा, पण प्रत्येक बाबतीत चिडचिड करू नये, तसेच भांडणे सुरू करू नये. घरातील वातावरण त्यामुळे दूषित होऊ शकते. आणखी एक लक्षण म्हणजे समजूतदार स्त्री. प्रत्येक गोष्टीमध्ये समजूतदारपणाने घेणारी आणि शांतपणे सर्व समजावून घेणारी, जे आहे ते आहे व जे नाही ते नाही याचा शांतपणे स्वीकार करणारी स्त्री ही खूपच भाग्यवान असते. समाधानी स्त्री अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरती समाधान मानते, जास्त कोणत्याही गोष्टीचा हव्यास करत नाही. काही स्त्रिया ह्या दुसऱ्या स्त्रियांनी काही वस्तू आणल्या किंवा काही खरेदी केली की त्या लगेच आपल्या घरामध्ये सुद्धा तसेच वर्तन करतात. त्यामुळे त्यांच्या इच्छा व मागण्या सतत पूर्ण करता करता त्यांच्या पतीच्या नाकी नऊ येतात. कधीकधी पत्नीच्या अवास्तव अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पतीला वाईट कामामध्ये सुद्धा गुंतावे लागते व त्याचे परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. म्हणून जर त्या स्त्री समाधानी असेल तर तिच्या गरजासुद्धा थोड्याच असतात, तर त्या पूर्ण करताना पतीला सुद्धा जास्त कष्ट करावे लागत नाही आणि अशी समाधानी स्त्रियांवरती त्यांचे पती नेहमीच आनंदी असतात. स्त्रियांमध्ये धाडसी स्वभाव. स्त्रीमध्ये धाडसी स्वभाव असावा. अशी ही कोणतीही परिस्थिती असली तरी ती न डगमगता त्या परिस्थितीला सामोरे जाण्याची त्या स्त्रीमध्ये ताकद असावी. मग कितीही वाईट परिस्थिती आली तरीही ती स्त्री न डगमगता भक्कमपणे आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभी राहते. कुणाचीही परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही आणि त्यातूनही काही ना काही मार्ग निघतच असतो. दुसरी गोष्ट म्हणजे सर्वांशी गोड बोलणे. घरातील स्त्री ही नेहमीच सर्वांशी गोड बोलत असते, हसून खेळून अगदी आनंदात राहत असते. ज्या स्त्रीच्या तोंडामध्ये नेहमीच साखर असते, म्हणजेच जी स्त्री नेहमी गोड बोलत असते ती सर्वांशी चांगले बोलून आपले इतरांशी चांगले संबंध निर्माण करते. घरातील सर्व सदस्यांना तसेच शेजारी पाजारी मंडळींना सर्वांना धरून राहते आणि वेळ प्रसंगी ते सर्व तिच्या कुटुंबियांसाठी धावून येतात. आणि याविरुद्धची जी स्त्री वाईट बोलते, जी सर्वांसमोर नेहमीच भांडत असते, सर्वांशी आपले संबंध बिघडवून ठेवते आणि वाईट वेळ प्रसंगी तिच्या कुटुंबासाठी कोणीही धावून येत नाही, त्यामुळे तिचे तिच्या कुटुंबाला नेहमी अडचणीतून बाहेर निघण्यास वेळ लागतो. एखाद्या व्यक्तीचा स्वभाव, त्या व्यक्तीची गुणवैशिष्ट्ये, व्यक्तिमत्व आणि भविष्यातल्या गोष्टींचा वेध हा त्यांच्या हातावरच्या रेषा, चेहऱ्यावरची तीळ, डोळे इत्यादी गोष्टीवरून घेता येतो असं समुद्रिक शास्त्र सांगते. आपल्या शरीरावरील अनेक प्रकारच्या खुणा तसेच चिन्हांचा अभ्यास समुद्रिक शास्त्रात केला जातो. व्यक्तींच्या शरीरावर काही जन्म खुणा असतात तर काही खुणा आपण मोठे झाल्यावर स्वतःच त्या शरीरावरती येतात. सामुद्रिक शास्त्रानुसार अशा खुणा व्यक्तीचा स्वभाव आणि भविष्य सांगतात. प्रत्येक चिन्हांचा स्वतःचा असा अर्थ असतो. काही चिन्हे सौभाग्याचं प्रतीक मानली जातात तर काही अशुभ मानली जातात. आपण पाहणार आहोत सामुद्रिक शास्त्रानुसार या खुणा असणाऱ्या महिला असतात खूपच भाग्यवान.
सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या महिलांच्या पायाच्या तळव्यावरती शंख, कमळ किंवा चक्राचा आकार असतो त्या महिला अत्यंत भाग्यशाली असतात. अशा महिला त्यांच्या करिअरमध्ये सुद्धा उच्च पदावरती असतात. अशा महिलांना त्यांच्या ज्ञानाने आणि सामंजस्यपणाने संपूर्ण कुटुंबाला नेहमीच आनंदित ठेवत असतात. दुसरे चिन्ह म्हणजे ज्या स्त्रीचे डोळे मोठे असतात. सामुद्रिक शास्त्रानुसार मोठे डोळे असलेल्या महिला खूप भाग्यवान असतात. अशा महिला नेहमीच प्रेम आणि आनंद घेऊन येत असतात. त्याशिवाय जर एखाद्या महिलेचा डोळ्याचा कोपरा लाल रंगाचा असेल तर स्त्री ती स्त्री भाग्यवान असल्याचे लक्षण असते. त्या स्त्रियांच्या आयुष्यामध्ये सदैव प्रेम आणि आनंद राहत असतो. नाकावरती तीळ. जर एखाद्या महिलेच्या नाकावर किंवा नाकाच्या बाजूला तीळ असेल तर अशा महिला खूपच भाग्यवान असतात. त्यांच्या जीवनामध्ये सदैव सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर्य नांदत असते. नाभीजवळ तीळ. एखाद्या महिलेच्या किंवा मुलीच्या नाभीभोवती तीळ असेल तर ती संपूर्ण कुटुंबासाठी खूपच भाग्यवान समजली जाते. हे चिन्ह केवळ त्यांनाच भाग्यवान बनवत नसतं तर त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यसुद्धा भाग्यवान असतात. तर अशा स्त्रिया आनंद आणि समृद्धीचं संकेतही हे चिन्ह केवळ त्या स्त्रियांना भाग्यवान बनवत नाही तर आनंद आणि समृद्धीचं संकेतही देत असतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी अनमोल टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.